नमस्कार. इंजिनियर श्री प्रल्हाद बिरादार सर व सौ दीपाली बिरादार मॅडम यांनी आपली कन्या प्रांजल हिचा वाढदिवस जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगरवस्ती शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत साजरा करण्याचा निर्णय घेतला. सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी आपल्या कन्येच्या वाढदिवसानिमित्त धनगरवस्ती शाळेतील विद्यार्थ्यांना सुमारे दहा हजार रुपयांपेक्षा जास्त किमतीचे खेळाचे साहित्य सप्रेम भेट दिले. चिमुकल्यांनी लेझिमच्या गजरामध्ये पाहुण्यांचे स्वागत केले. शाळेच्या दारात काढलेली आकर्षक रांगोळी पाहुण्यांचे लक्ष वेधून घेत होती. संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन शाळेतील विद्यार्थ्यांनीच पार पाडले. या कार्यक्रमासाठी शाळेचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रल्हाद बिरादार सर यांनी विद्यार्थ्यांनी केलेल्या सादरीकरणाचे मनापासून कौतुक केले व ग्रामीण भागातील शाळा खऱ्या अर्थाने गुणवत्तापूर्ण शिक्षण देत आहेत हा विश्वास यानिमित्त वाटतो असं मत त्यांनी व्यक्त केलं. पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून हा कार्यक्रम.
नमस्कार. नमस्कार. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनगरवस्ती या ठिकाणी आपण प्रांजल दिदीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. प्रांजल दिदीचा वाढदिवस धनगरवस्ती शाळेतील विद्यार्थ्यांसमवेत साजरा करण्याचा तिच्या आई वडिलांचा निर्णय खरंच खूप कौतुकास्पद आहे. या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेल्या मान्यवरांचे व पालकांचे व विद्यार्थ्यांचे मी धनगरवस्ती शाळेच्या वतीने सहर्ष स्वागत करते. कोणताही कार्यक्रम घ्यायचा म्हटलं की गरज असते ती अध्यक्षांची. अध्यक्षीय निवड करण्यासाठी मी पाचारण करते माझा सहकारी लक्ष्मण चिर.
नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान इंजिनियर श्री प्रल्हाद बिरादार सर यांनी भूषवावे ही नम्र विनंती.
धन्यवाद लक्ष्मण. अनुमोदन देण्यासाठी येत आहे समर्थ झेंडे.
आत्ताच माझा सहकारी लक्ष्मण चिलगर याने जी अध्यक्षीय सूचना मांडली तिला मी सर्वानुमते अनुमोदन देत आहे.
धन्यवाद समर्थ. धनगरवस्ती ही ग्रामीण भागातील अवघड क्षेत्रातील शाळा. या शाळेतील चिमुकले उपस्थित असलेल्या मान्यवरांचे आपल्या स्वागत गीतातून स्वागत करत आहे. मी स्वागत गीत सादर करणाऱ्या गटाला समोर बोलावते.
इतिहासाचे रंग रूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंग रूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा.
धन्यवाद बालमित्रांनो. असं म्हणतात, पाठ्यपुस्तकात काय आहे हे त्याच्या अनुक्रमणिकेवरून समजते, तर कार्यक्रमाची रूपरेषा समजते प्रास्ताविकातून. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी मी पाचारण करते माझा सहकारी श्रेय धेंडे याला.
फळा फुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. फळा फुलांचा मळा पाहिजे, आनंदाचा सोहळा पाहिजे. गावात मंदिर नसले तरीही चालेल, पण एक आदर्श शाळा पाहिजे. गावात मंदिर नसले तरीही चालेल, पण एक आदर्श शाळा पाहिजे. असेच आदर्श शाळेचे स्वप्न उराशी बाळगून धनगरवस्ती शाळेचे शिक्षक, पालक व नागरिक झटत आहेत. खंडेरायाच्या कृपाआशीर्वादाने पुनीत झालेल्या देवजटन गावात धनगरवस्ती ही शाळा वसली आहे. शाळा तशी शाळा तशी छोटी आहे, परंतु शाळेची महती राज्यभर गाजते. मागील सहा महिन्यात शाळेने डोळ्यात भरेल अशी प्रगती केली आहे. लोकसहभागातून शाळा डिजिटल झाली आहे. वस्तीवरील दानशूरांनी शाळेला आठ गुंठे जमीन बक्षीसपत्र दिली आहे. आपल्यासारखे दानशूर व्यक्ती शाळेच्या मदतीसाठी पुढे येत आहेत. शाळा ज्यावेळी समाजाच्या आकर्षणाच्या केंद्रबिंदू ठरते तेव्हा शाळा झपाट्याने प्रगती करत असते. आजच्या या कार्यक्रमाचे औचित्य ही सामाजिक बांधिलकीने भारावलेले आहे. प्रल्हाद प्रल्हाद सर व दीपाली मॅडम, तुम्ही प्रांजल दिदीचा वाढदिवस धनगरवस्ती शाळेतील विद्यार्थ्यांसोबत साजरा करायचा हा निर्णय घेतला. या वाढदिवसाचा कार्यक्रम आज आपण इथे साजरा करणार आहोत. मी प्रांजल दिदीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझे प्रास्ताविक संपवतो. जय हिंद, जय भारत.
उपस्थित असलेल्या मान्यवरांचे सन्मान करणे हे आमचे कर्तव्य आहे. सत्काराचा कार्यक्रम घेण्यासाठी मी पाचारण करते माझा सहकारी अभिषेक धेंडे याला.
संवेदनशील मनाची क्रियाशील माणसं समाजाची दिशा व दशा बदलण्यासाठी सतत धडपडत असतात. अशाच धडपड्या संवेदनशील व्यक्तिमत्व श्री प्रल्हाद सर आपल्या शाळेत आले आहेत. त्यांचा परिचय देण्यासाठी मी पाचारण करतो माझा सहकारी कार्तिक चिलगर याला.
मित्रांनो, शिक्षणाचं माहेरघर समजल्या जाणाऱ्या लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यात मांजरी नावाच्या छोट्याशा गावात प्रल्हाद बिरादार सरांचा जन्म झाला. अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. असं म्हणतात, लहरों से डर कर नौका पार नहीं होती, लहरों से डर कर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असेच खरं तर.
मात करून प्रल्हाद बिरादार सरांनी आपले शिक्षण आपल्या जिद्दीच्या व प्रामाणिक कष्टाच्या बळावर पूर्ण केले. इंजिनियरचे शिक्षण पूर्ण करून ते आळंदी या ठिकाणी स्थायिक झाले. पुण्याला ते इंजिनियर म्हणून एका नामांकित कंपनीत नोकरी करत आहेत. या माणसाचं मन मात्र त्या झगमगाटात कधी रमलंच नाही. पुण्यात राहून सुद्धा ग्रामीण भागातील लेकरांच्या शिक्षणासाठी हा माणूस मनापासून धडपडत आहे. प्रल्हाद बिरादार सरांसारखी माणसं समाजाची खरी संपत्ती आहे, जे कायम समाजाला पुढे घेऊन जाण्यासाठी धडपडतात. अशा धडपड्या माणसाचा सन्मान करताना धनगरवस्ती शाळेला मनस्वी आनंद होत आहे.
नमस्कार. असं म्हणतात, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो. प्रल्हाद सर सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देतात, मात्र त्यांच्या कार्यामागील खरी प्रेरणा त्यांच्या धर्मपत्नी सौ दीपाली मॅडम आहे, ज्याचं शिक्षण ग्रॅज्युएशन पर्यंत झालं आहे. प्रामाणिक, संवेदनशील, प्रेमळ व हसऱ्या स्वभावाच्या दीपाली ताई घरचं वातावरण सदैव प्रसन्न ठेवतात. प्रल्हाद सरांच्या कार्यात त्यांचा मोठा हात असतो. प्रांजल दिदी पार्थ दादाचे संगोपन करताना ही आई सतत धडपडते. वेळ प्रसंगी स्वतःची इच्छा आकांक्षा मारते. माझ्या लेकरांना सर्व प्रकारचे सुख समाधान मिळावे असे या माऊलीला मनापासून वाटते. पार्थ दादा, प्रांजल दिदी, तुम्ही कधी आजारी पडलात ना त्यावेळी ही माऊली रात्र रात्र झोपलेली नाही. मला त्रास झाला तरी चालेल, पण माझी पाखरं सुखात राहील पाहिजे, हा मातृत्वाचा त्या विचार त्यांच्या नसा नसात भिनला. या माऊलीला माझे शतशः नमन. आदरणीय दीपाली त्यांचा सन्मान करताना धनगर वस्ती शाळेला मनस्वी आनंद होत आहे.
राकेश दादांचा परिचय मी काय द्यावा? कलेवर प्रेम करणाऱ्या माणसाला माणुसकीची कला अवगत आहे. बीड जिल्ह्यातील शिंगणवाडी शाळेत राकेश दादा ज्ञानदानाचे पवित्र काम करतात. चित्रकला, गायन, वादन, नृत्य, अध्यापन, मैत्री, माणुसकी, दिल, दोस्ती, दुनियादारीतला हा माणूस आपल्या कार्यातून अनेकांना प्रेरित करत आहे. आमच्या सरांसोबत राकेश दादा ही धनगर वस्ती शाळेचे मित्र झाले आहे. राकेश दादाचा सन्मान करताना मला मनस्वी आनंद होतो.
आज प्रांजल दिदीचा वाढदिवस आहे. प्रांजल दिदीचे औक्षण करण्यासाठी मी शाळेतील विद्यार्थिनींना आमंत्रित करतो.
सांगा.
जन्माची वेडी झाली असेल, तुझ्या जन्माने तुझ्या आईवडिलांचे आकाश ठेंगणे झाले असेल. मुलीच्या जन्मानंतर नाक मुरडणाऱ्या व दुःखी होणाऱ्या समाजात अंत तुझ्या जन्माचा अंत करण्यापासून आनंद झालेले तुझ्या आई बाबा म्हणजेच देवाचे प्रतिरूपच. दूरदूर तुझी पावलं घरात पडायला लागली तसे सर आणि मॅडम तुला शिकवत होते, तुझ्या भविष्याची स्वप्ने रंगवत होते. तु-, तुझं भविष्य समाधानी होण्यासाठी सामाजिक उत्तरदाचे उत्तरदायित्वाचे संस्कार तुझ्या आई तुझ्या आई बाबा तुझ्यावर करत होते. म्हणूनच आज तुझा वाढदिवस धनगरवस्ती शाळेत साजरा करण्याचा उमदा निर्णय त्यांनी घेतला आहे. प्रांजल दिदी, हे विश्व तुझ्या कर्तृत्वाचा सुगंध घेण्यासाठी आतुरलेलं आहे. एक दिवस हे जग तुझी नक्कीच दखल घेईल. पुढील वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. माझ्याकडून व धनगरवस्ती शाळेकडून तुला कोटी कोटी शुभेच्छा. धन्यवाद.
त्यांच्या पोटी जन्म घेऊन तू खऱ्या अर्थाने त्यांची खुश धन्य केलीस. आपल्या आई वडिलांचे स्वप्न साकार करण्यासाठी खूप मेहनत घे. जिद्दीने आणि चिकाटीने प्रयत्न करत राहा. सामाजिक बांधिलकीचे संस्कार तुझ्या आई वडील तुझ्यावर करत आहेत. समाजाचा भाग बनून मोठी हो. तुझ्या निरोगी आयुष्यासाठी धनगर वस्ती शाळेकडून तुला खूप खूप शुभेच्छा. तुला परत एकदा वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
प्रांजल दिदी, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप मोठी हो, शिक्षण घे, अशीच आनंदी राहा, हसत राहा. शाळेतील सर्व चिमुकल्यांनी प्रांजल दिदीला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या व हा अनोखा वाढदिवसाचा सोहळा धनगरवस्ती शाळेमध्ये पार पडला. वाढदिवसानिमित्त धनगरवस्ती शाळेला प्रल्हाददादाने दिलेले खेळाचे साहित्य पालकांकडे सुपूर्द करण्यात आले. कितीतरी आनंद सर्वांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. क्रिकेट, बॅडमिंटन, कॅरम, बुद्धिबळ, दोरीवरच्या उड्या, फुटबॉल, व्हॉलीबॉल यांसारख्या खेळाचे साहित्य धनगरवस्ती शाळेतील विद्यार्थ्यांना मिळाले आहे.
गेले दोन महिने झाला आमची तयारी चालू होती इकडे येण्यासाठी, म्हणजे नाही का उत्सुकता होती मनामध्ये आणि इथे येऊन पण खूप म्हणजे आनंद वाटला. मुलांनी पण छान केलंय सगळं, म्हणजे कार्यक्रम वगैरे. पालकांचं पण खूप म्हणजे सहकार्य दिसतंय ते, पालकांचे पण धन्यवाद. खूप आनंद झाला इथे येऊन. धन्यवाद तुमचे पण धन्यवाद सर.
नमस्कार सर्वांना.
नमस्ते.
सर्वप्रथम धनगरवस्ती जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक सर, परत अध्यक्ष सर Lahu Borate सर, मला आज इथे येऊन काय बोलावं समजत नाही आहे अक्षरशः. जेव्हा सरांना सरांची माझी मुलाखत या सोशल मीडियाच्या माध्यमातून झाली, सरांचे शाळा निरोप समारंभाचा कार्यक्रम मी पाहिला आणि मी अक्षरशः म्हणजे खूप भावनिक होऊन गेलो. म्हणजे मला कळलंच नाही की काय हे शिक्षक म्हणून काय, एका शिक्षकांचा रोल कसा असतो विद्यार्थ्यांसाठी, त्या दिवशी मला समजलं. आणि त्या माध्यमातून मी सरांना फोन करून सर म्हणलं की असं असं मला पण शाळेत यायचं आहे, एका वेगळ्या कार्यक्रमामुळे यायचं आहे, माझ्या मुलीचा वाढदिवस आहे आणि मला तुम्ही शाळेत येण्याची संधी एक दिवस उपलब्ध करून द्या. मग सरांनी कुठल्याही गोष्टीचा संकोच न ठेवता माझ्याशी चर्चा केल्या. त्यानंतर गेले आम्ही नोव्हेंबरपासून I think Diwali झाल्यानंतर मी आणि सर एकत्र म्हणजे त्या त्या दिवसापासून आम्ही बोलणं सुरू केलं होतं अक्षरशः. आणि सरांना मी विचारलं की सर शालेय साहित्य काही लागणार असेल तर तुम्ही कृपया मला सांगा. आणि सरांनी सांगितलं की खेळाचं साहित्य आपल्या धनगरवस्ती शाळेमध्ये कमी आहे, तर कृपया तुम्ही जर ते आमच्या शाळेला भेट स्वरूपात दिला तर त्यामुळे मुलं वगैरे शिकतील आणि चांगलं होईल. त्या त्या संदर्भामध्ये मी ही तयारी केली. सर्वप्रथम म्हणजे मला इथं संधी दिली सर तुम्ही येण्याची. आणि एक स्वप्न राकेश सर, एक स्वप्न होतं माझं, दोन महिन्यापूर्वीपासूनचा चाललेला हा प्रवास आज कुठंतरी या ठिकाणी येऊन थांबला. आणि यामागं खूप मोठा वाटा माझ्या पत्नीचा ऑब्व्हियसली आहे. पत्नीने या ठिकाणी खूप मोठं सहकार्य केलं मला. ते म्हणले की नाही आपण काय होतं पुणे मुंबईच्या ठिकाणी वाढदिवस साजरा केला की खूप सारा खर्च इकडे तिकडे जातो. मग हा प्रांजल दिदीचा वाढदिवस मी ठरवलं की या लहान गोंडस मुलांमध्ये इथे येऊन साजरा करावा, याच्यापेक्षा मोठं या वाढदिवसाचं काहीच मला भेटणार नाही. त्या माध्यमातून मी आज इथं आलो. सरांनी खूप छान स्वागत केलं. मुलांनी तर भाषण अक्षरशः म्हणजे मला लहानपणीचे माझे दिवस आठवले सर. अत्यंत गरीब परिस्थितीमध्ये सगळ्या गोष्टीचा संघर्ष मी पाहिलेला आहे आणि मुलांचे प्रत्येक शब्द माझ्या कानी पडत होते, ते मला पूर्णपणे माझ्या एकदम लहानपणीच्या शाळेमध्ये नेऊन ठेवलेले आहेत. तर सर्वप्रथम सर्व मुलांचे या ठिकाणी एवढी तयारी, ह्या दिदी वगैरे खूप छान एकदम लेझिम वाजून आमचं स्वागत आणि शाळेच्या माध्यमातून आपले सर्व वरिष्ठ मंडळी असतील त्यांनी पण खूप छान वेळात वेळ काढून या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं. सगळ्यांचा मनापासून आभार.
वाढदिवसाच्या कार्यक्रमानंतर उपस्थितांना धनगरवस्ती शाळेच्या वतीने गोड जेवणाची मेजवानी देण्यात आली. अशाच पद्धतीने सामाजिक उत्तरदायित्वाची भूमिका लक्षात घेऊन वाढदिवस साजरे व्हायला हवेत. प्रांजल दिदीला वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. तर प्रल्हाददादा व दीपालीताईंना मनपूर्वक धन्यवाद, कारण आपण इतका सुंदर संदेश समाजामध्ये पोहोचवला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक व शेअर करा. खूप खूप धन्यवाद.